Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. आज सर्वत्र bailpola चा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामीण संस्कृती आणि शेतीप्रधान महाराष्ट्राचे खरे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या सणानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या सर्जा राजाला आंघोळ घालून, शिंगांना रंगरंगोटी करून आणि हारफुले घालून सजवले. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालून शेतकऱ्यांनी त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त केली. मेहनतीच्या या साथीदाराला मानाचा मुजरा देत प्रत्येक शेतकरी आनंदाने सणामध्ये सहभागी झाला. या दिवशी मरियाईला बोणं देण्याची प्रथाही पाळली जाते. गावाच्या वेशीवरील मरियाई ही गावाचे रक्षण करते अशी श्रद्धा असल्याने ग्रामस्थांनी व महिलांनी मरियाईच्या मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवत गावाच्या सुखसमृद्धीसाठी आणि रक्षणासाठी साकडे घातले.
शेतकऱ्याच्या आनंदाचा सण आलाय हा पोळ्याचा. शेतकऱ्याच्या आनंदाचा सण आलाय हा पोळ्याचा, पोळ्याचा पोळ्याचा. बळीराजाच्या बैल जोड्याचा रे भाऊ हा प्रेम जिवाळ्याचा. ऊन पाऊस वादळ वारा जाई अंगावरी घाम सारा, त्याच्या झोपडीला साजवाड्याचा र भाऊ हा प्रेम जिवाळ्याचा. कष्ट करून शेतकरी राजा हाची पोषण करी समाजा, जरी हाती ना खोळ ताळ्याचा र भाऊ हा प्रेम जिवाळ्याचा. दैनंदिन ही धडपड त्याची, पीक संगोपन करण्याची, तो पाटील बैलगाड्याचा र भाऊ हा प्रेम जिवाळ्याचा. स्वतः राहून या उपवासी, कमी केली नाही लेकरासी, शेत तहानला पावसाळ्याचा र भाऊ हा प्रेम जिवाळ्याचा. राब राबून या दिन रात तरी मिले ना पोट भात सोम प्रभू असा हाळ काळ्या चार, भाऊ हा प्रेम जिवाळ्याचा.
सरपंच घ्या.
खरं तर आपण एक तरुण शेतकरी आहात. पोळा या उत्सवाकडे आपण कसं बघतात?
नक्कीच खूप आनंदाचा सण आहे शेतकऱ्यांसाठी. पोळा म्हणजे शेतकऱ्यांचा एक जिवलग सणच आहे. कारण की शेतकरीसाठी बैल हा एक अविभाज्य घटक आहे. कारण की शेतकरी जरी कितीही टेक्नॉलॉजीच्या आहारी जरी गेला, म्हणजे किती जरी टेक्नॉलॉजी किंवा आज होते जगामध्ये, तरी बैलाशिवाय शेतीला आज ऑप्शन नाही आहे.
या ना सुधाकर भाई, माली इकडे आले ते या उभं राहा, चांगला वाटतं.
आज प्रत्येक गोष्टीसाठी शेतीमध्ये बैलचा उपयोग केला जातो आहे आणि बैलाशिवाय शेती, भारतातली तरी शेती अजून तरी होऊ शकत नाही आहे. कारण की बैलाचं जितकं शेतीमध्ये महत्त्व आहे, नांगरणीपासून कोडपणीपासून मालवाहतूकपर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये बैलाची शेतकऱ्याला मदत होते. त्यामुळे हा सण जो आहे एक सर्व शेतीचे कामं एक आटोपण्यात येत असतात. मालाची हाईट वगैरे सगळे वाढलेले असते. त्यामुळे बैलाला थोडा एक आरामाचा आणि त्यांनी केलेल्या मेहनतीचं फक्त एक ऋण एक फेडण्याचा एक ट्राय म्हणून शेतकऱ्यांसाठी हा सण असतो. आणि त्या बैलांची दिलगिरी व्यक्त करण्यासाठी आणि आभार मानण्यासाठी हा एक सण भारतीय संस्कृतीमध्ये साजरा केला जातो. त्यामुळे हा सण शेतकऱ्यांसाठी आनंदाचा व उत्साहाचाच असतो.
खरं तर बैलाचं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जे महत्त्व आहे त्याचं ऋण शेतकरी आयुष्यभरही फेडू शकत नाही. परंतु एक छोटासा की होईना एक पोळ्याच्या दिवशी त्याची सजावट वगैरे करून कशातरी पद्धतीनं बैलाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न शेतकरी या माध्यमातून करत असतो.
नक्कीच नक्कीच. कारण की बैलाचे ऋण हे शेतकरी नाहीच फेडू शकत, पण एक थोडाफार त्यांना साज वगैरे लावून त्यांच्या बैलांच्या शिंगांना एक रंग वगैरे लावून त्यांना गोंडे वगैरे सजवून आणि त्यांची 2 दिवसापासून नित्य सजावट असून त्यांचे खांदेमंडीचा कार्यक्रम असो किंवा त्यांचे पाय धुणं असो, त्यांचं पूर्ण अंग स्वच्छ करणं असून एक फक्त एक ऋण फेडण्याचा एक ट्राय शेतकरी करत असतो. कारण की बैलाची इतके उपकार या शेतकऱ्यावर आहे की ते शेतकरी नाही फेडू शकत. त्याच्यामुळे फक्त एक ट्राय म्हणून आणि एक आनंद उत्साह बैलाचे आभार मानण्यासाठी शेतकरी एक ट्राय करत असतो.
खरं तर पोळा उत्सव आपला पारंपरिक उत्सव आहे. बऱ्याच पिढ्यांपासून हा उत्सव चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये हा उत्सव टिकवून ठेवण्यासाठी तरुणांनी काय करायला पाहिजे आपल्या मते?
नक्कीच नक्कीच. तर सर्वांना तरी आज मी मागाशी जरी सांगितलं, कितीही टेक्नॉलॉजी आली तरी बैलाशिवाय शेतीला ऑप्शन नाही आहे भारतात तरी. टिकवून ठेवण्यासाठी हेच आपल्या संस्कृतीकडे वळलं पाहिजे.
आपली संस्कृती काय टिकवून तरुणांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे. गावाकडे जाऊन हा सण नित्य अभ्यासला पाहिजे व त्याची सजावटमध्ये पार्टिसिपेशन तरुणांनी केलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज आपल्याकडे गोवंशाची हत्या जी होत आहे त्याच्यामुळे आपला गोवंश कमी होत चाललेला आहे. तर हेच आहे की शेतकऱ्यांनी पण बैल म्हातारे वगैरे झाल्यावर कत्तलखान्यासाठी न विकता त्यांना घरीच त्यांची पालनपोषण केली पाहिजे. आणि सरकारलाही विनंती की एक गोहत्या म्हणजे संविधानात सुद्धा आपल्या लिहिलेलं आहे आर्टिकल 48मध्ये, त्यानुसार एक गोहत्या बंदीचा एक पक्का कायदा गोवंश बंदीचा आणला पाहिजे. हे मी या ठिकाणी सरकारला पण तुमच्यामार्फत विनंती करतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.